जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बरड येथे भव्य दिव्य एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या बरड मैदानामध्ये गट क्रमांक एकोणतीसमध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आणि त्यासोबत पाहिला तो आदत किंग सचिन. तर मित्रांनो, या गट क्रमांक एकोणतीसमध्ये सर्जाने व सचिनने गटाला सुट्टा निकाल घेतला आणि मित्रांनो, आज सर्जाच्या गाडीवरती ड्रायव्हर होते ते स्वतः विठ्ठल नाना बुतकर. तर मित्रांनो, ज्यावेळेस वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जेची व सचिनची गाडी विठ्ठल नाना बुतकर सेमीसाठी पात्र करतात, त्यावेळेस विठ्ठल नाना बुतकर यांच्यासाठी एकावन्न हजार रुपयांचं बक्षीस पुकारलं गेलं आहे. तर मित्रांनो, आज विठ्ठल नाना एकावन्न हजार रुपयांचं बक्षीस कोणी दिलं आहे ते आता आपण पाहूया.
कुमारी सानिका संदीप कारंडे सोमंथळी यांच्याकडून विठ्ठलांना भूतकरांना या ठिकाणी एकावन्न हजार रुपयाचं बक्षीस या ठिकाणी ऑनलाईन आलेलं आहे. नाना आपला मोबाईल चेक करा बघा.
तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, आज विठ्ठल नाना आणि सर्जा गुलालामध्ये राहतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा.